अगं
लाज कशी वाटत नाही म्हणते मी, लाज कशी वाटत नाही तुम्हाला?
अरे मी घरी तर आणले ना, बाहेर तर नाही बसलो ना कुठं.
मी तुमची सेवा करू, भजी आणू तुम्हाला खायला, बुखार कोणा तरी जाऊन.
हा मग इथं आळ काय इथं? आ?
आता मी पण चालू करणार.
अरे अगं पाणी तर होतं ते. अरे अरे अरे.
अरे ए लांबड्या, भजी पाहिजे तुला?
नमस्कार मित्रांनो, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आहे ना हा prank video मी घेऊन येतोय तुमच्यासाठी. तर काय झालं मित्रांनो माहिती आहे का, बऱ्याच दिवस झालं तुम्ही पण बघताय, मी वेळोवेळी तुम्हाला पण सांगतोय की आपलं काम चालू आहे, बिझी होतं थोडंसं. तर चला हळूहळू रिलॅक्स होत चाललंय, आता काम पण पूर्ण होत येत चालत चाललंय. तर मित्रांनो च- काय झालं माहिती आहे का, मेन विषय असा आहे की मी आता ना आणले का या दोन वस्तू. तर हे काय ग्लास आहे काचेचा आणि हे आहे ना थम्सअपची बॉटल आहे. तर मित्रांनो ह्याचा कलर कशासारखा आहे तुम्हाला पण चांगलं माहिती आहे. तर मी काय करणार आहे माहिती आहे का, आपल्या हॉलमध्येच आहे ना आता तिचं काम चालू आहे आतमध्ये काय करते प्रमिला. तर मी ह्याच्यामध्ये आहे ना मस्तपैकी आपला एक नाईन्टीचा पॅक बनवतो, <laughs> नाईन्टीचा पॅक बनवतो आणि मस्तपैकी इथं बैठक बिठक तयार करतो आणि निवांत बसतो. आणि प्रमिलाला आहे ना मी आवाज देणार आहे, तिला म्हणणार आहे, तिला काय म्हणणार आहे, भरपूर मित्रांनो कॉमेडी व्हिडिओ होणार आहे आजचा. आणि मला काय फटके बसतात का काय बसते काय कारण आहे ना, तिला दोन तीन वेळा मागं पण मला वॉर्निंग दिलेली आहे अजिबात हे चालणार नाही म्हणून. तर तसं तर काय फक्त बनाव करणार आहे मी, पण <laughs> ऑन the spot तिथे बघितल्यानंतर रिॲक्शन काय येणार आहे मला पण माहित नाही मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ फुल टू धमाल होणार आहे, व्हिडिओ नक्की कमी शेवटपर्यंत बघा, कारण हा prank आहे ना मित्रांनो, मी दारूवरती तिच्यासोबत prank करणार आहे प्रमिलासोबत. तर बऱ्याच दिवसानंतर जसं की तुम्हाला पण माहिती आहे, मागं पण बऱ्याच वेळा दारूवर prank केलाय, पण ॲक्च्युअलमध्ये कसा prank होणार आहे हा मला पण माहित नाही, लय धमाल येणार आहे असं मला वाटतंय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर मित्रांनो कमेंट करून नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मग करूया धमाल म्हणतो, राहा सोबत तुम्ही पण. चला तर मग. प्रमिला, ए प्रमिला, काय करते?
ओ काय हो, आवरायला लागले, काय करू?
अगं इकडे ना, ए
काय
येते का दोन मिनिटात ये इकडे. किती वेळ तर झालंय, कधी तुझं काय तुझं चाललंय काय माहिती, किती वेळ झालं मी इथे येऊन बसलोय. हा ऐकते का?
बोलावं, मला काम आहे ते.
अगं जरा भजी करते का भजी?
काय
अगं भजी करते का म्हणलं जरा.
भजी? इथं माझा सगळा स्वयंपाक झाला म्हणजे.
अगं म्हणलं लय दिवसानं म्हणलं थोडी भजी करते का थोडी?
काय
काय काय तुला माहिती आहे काय? अगं
लाज कशी वाटत नाही म्हणते मी, लाज कशी वाटत नाही तुम्हाला?
अरे काय लाज वाटायची आता? किती दिवस झालं मला जरा काय थोडस कामाचा एवढा स्ट्रेस आहे, म्हणलं थोडस रिलॅक्स व्हावं, घरी जावं थोडस.
म्हणजे तुम्ही मला ह्याच्यासाठी गेलते? तुम्ही मगाशी ह्याच्यासाठी गेलते बाहेर हे आणायला?
आता मी घरी तर आणले ना, बाहेर तर नाही बसलो ना कुठं.
हा अरे बापरे, म्हणजे बाहेर बसून प्यायची इच्छा आहे तुमची?
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
अगं मी तसं नाही म्हणत, मी तुला बाहेर कधी तू मला परवानगी नाही मला कसलीच. आता आणले घरी, आता एवढं सगळं झालं तर थोडी कांदा भजी करते का थोडी कडक मस्त अशी करून करून.
मी म्हणते लाज लाज कशी वाटत नाही माणसाला, लाज. हा हे तो चाललंय काय इथं घराचं काम पडलंय तिकडं, कसं कसं करून उरकायचं चाललंय आणि असलं धंदे सुचायला लागले तुम्हाला. मागं तुम्हाला दोन वेळेस म्हटलं होतं का नाही मी, आता हे सगळं बंद करा, आपली परिस्थिती नाही राहिली पहिल्यासारखी.
अगं पण झालं काय एवढं एवढं काय आबाळ कोसळले आहेच किती थोडीशी घ्यावी म्हणलं घरी जाऊन थोडस. हा मला वाटलं तू जरा करशील सेवा बाबा, काहीतरी आणून देशील भजी बिजी काहीतरी तळून देशील मला.
अहो ह्याच्यानंच का नाही
हा
कुठं गेलती उन्हात?
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले।
हा
होय मी तुमची सेवा करू, भजी आणू तुम्हाला खायला, बुखार कोण असेल जाऊन भजे खायचे पण ह्यांना लाज कशी वाटत नाही म्हणते मी.
मग इथं आळ काय इथं काय बोलायला लागले काय?
दोन लेकराचा बाबा झालाय, बुद्धी कधी यायची तुम्हाला?
हा असं कोण नवऱ्याला असं कोण बोलतंय का?
हो? तुम्हाला बुद्धी कधी यायची म्हणते मी.
आणि पाणी बरं पाणी तर दे थोडं मिक्स करायला मला थोडं. हा अगं तिथे
पाणी दे. तुम्ही मला असं ऑर्डरवर ऑर्डर द्यायला लागला, तुम्हाला लाज वाटत नाही सर चप्पा?
थोडं
हा
अगं मग काय मग आता शेजारी जाऊन सांगू का मी आता? हा
Control, control.
कसं कसं शेजारी काय
लागतं की जोरात एवढं तर.
लागतंय शब्द, तुम्ही शब्द नीट वापरून बोला बरं का. तुम्ही हे आणलं कशाला सांगा मला पहिला, हे कशाला आणलं तुम्ही विनाकारण घरात कार करण्यासाठी? व्यवस्थित चाललं होतं ना आपलं,
अगं व्यवस्थितच आहे की मी कुठं काय आता काय लोळा लागलो का इथं? हा
मी प्यायची गरज नाही म्हणजे तुम्हाला सगळं चांगलं असताना.
अगं एवढं कामाचा स्ट्रेस आहे, जरा ताण पडलाय थोडं, माणूस रिलॅक्स व्हायला बघत आहे, झालं क्रिकेट क्रिकेट चालू ते यायला.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
बघ काय बघ
मला किती ताण आहे, मला किती टेन्शन आहे, माझं कसं चाललंय घरातलं कर, कामावरचं कर, तिकडलं कर, इकडलं कर, कामगारांना चहा दे, तुमच्या कंपनीचा डबा कर, त्या पोरांचं कर, मला किती आहे?
मग माझं रक्त पेत नाहीस का रोज? पण आहे की तुला काहीतरी प्यायला?
काहीच काहीच रक्त पिते तुम्ही ना, माझं हे करू नका, सांगा लागले.
अगं सांडल. अगं नको काय अय अरे
हा आता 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 संपला विषय. सरका तर गुलाबच घालीन नरडीत.
काय करायला? अगं सांडू नको.
नाही मला ताण, तुम्ही कशा आणलं हे? ताण आहे ना तुम्हाला, प्रेस आहे, ताण आहे, वतत नाही.
अगं जरा अगं सांडू नको, अगं तू नको देऊ ती.
आता मी पण चालू करणार.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
अरे
आता मी पण चालू करते, आता मी पण चालू करते.
अय अगं
मी पण आता इथनं पुढे पिते. काय व्हायचं ते होऊ दे माझं. मी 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 जोपर्यंत प्यायला चालू करत नाही ना तोपर्यंत तुम्ही पण कधी ऐकणार नाही बरं का.
अगं असं नको करू येणार मी.
तुम्हाला बघू तुम्हाला किती हे होतंय ते, मग कळलं तुम्हाला.
अगं पाणी तर होतं ते. अरे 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 पाणी तर होतं त्यात. अरे काय, अरे काय तुझ्या डोकं बिकं काय बदल झालं काय आता? अगं तर पाणी तर होतं द्यायचं होतं.
ए नामड्या, काय काय म्हणाला तू?
अरे अच्छा झालं एवढं झटक्यात
तू काय म्हणाला? काय म्हणाल तू? तुला भजी पाहिजे? अरे ए नामड्या, भजी पाहिजे तुला?
चढली तुला?
मग बॉटल कुठे आहे? दुसरी बॉटल कुठे आहे? दुसरी बॉटल कुठे आहे? लवकर. हम्म, उलत ना तुझ्या मोलात पडलं, तुझ्या तुझ्या मोलात तुझ्या मोलात पडलं.
अय, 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 काय झालं तुला?
काय म्हणालतोस तू? तू तू म्हणणार तुला मी तो
खरंच चढले तुला?
वाह दीदी वाह दीदी दीदी वाह दीदी.
ऐसा मत किया करो आप. नहीं नहीं, मतलब what is this?
होय.
खरंच
तू काय म्हणालतोस मला? भजी कर, भजी करू तुला? बर उठ लवकर, उठ उठ म्हणजे उठ लवकर, उठ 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 म्हणलं तुला.
खरंच चढले? अरे अगं थांब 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 थांब, दोन मिनिटं शांत हो, शांत हो.
जा भजी कर, जा भजी कर, जा लवकर भजी कर, दुसरा पॅक बनव.
बस बस इथं, बस इथं, बस इथं, बस इथं.
आता मी पण दाखवते,
आयला कुठला ब्रँड होता ह्यो? एका एका झटक्यात मायला एकाच पॅक मध्ये चढली तुला.
मी पण मी पण दाखवते.
आणि ती काय खरं नाही बाबा.
आणि काय मला काम सांगतोस तू? मी तर मोलकरी नाही तुझी, मोलकरी नाही तुझी मी का?
कधी म्हणलं मी मोलकरी नाही.
मला काम सांगणार का?
बरं मला एक सांग, अगं ते दा- काय तिच्या आईला माझा सगळं प्लॅनच फिसकटला.
काय कसला प्लॅन? एकट्या एकट्याला प्यायचं होतं, एकट्या एकट्याला. आता बघ,
आयला तुला खरंच चढले
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
का काय नाटकं करायला लागलीस काय? मला काय कळू दे जरा, हावभाव तर.
दारू पिल्यानंतर चढतेच ना, चढते का नाही? हा
आयला काय झालं नक्की घोळ काय आता कंपनीनं काय बॉटल बिटल चेंज केली काय?
हम्म.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई।
ए बाई
काय काय करलं म्हणजे?
काय असं का करायला लागले तू? खरंच चढले तुला?
मग मग अजून प्यायची का?
हा
लवकर, कुठं आहे बॉटल? लवकर.
अरे काय डोक्यावर बिकर पडलीस का काय? हा खरंच चढले तुला?
का
हम्म
दारू पिल्यावर दारू चढतेस ना?
बरं थांब थांब, तुझी दारू उतरवतो, थांब एकच मिनिट थांब.
चढते का नाही? तू आवाजावर बोलायचं मला, मी तुला आरोग्य बोलणार.
बरं थांब, बरं थांब थांब थांब, सगळं बोलतो मी, सगळं बोलतो.
हा हा
काय ऐ हे काय? हा काय हे? काय हे? काय काय थम्सअप आहे, थम्सअप
त्यात टाकलाय तुम्ही दारू.
दारू टाकली याच्यात काय डोकं बिकं बधीर झालं का काय तुझं?
हम्म.
हा दिसायला का नवीन बाटली काय एवढं काय कोण काय यायला म्हणजे माझ्यावरच prank केलीस होय? हा
Women.
अरे काय एक मिनिट दोन मिनिटासाठी मी घाबरलो की म्हणलं की झालं काय, बाटली बिटली बदल झाली काय माझ्याकडून? हा तुझ्या
<laughs>
काय.